नमस्कार मंडळी, सर्व कथाप्रेमी आणि श्रोते यांचं Kathaa Rangh by Sanika या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. या चॅनलवर प्रसारित होणाऱ्या कथांवर तुमचे येणारे कमेंट्स, रिप्लाय आणि तुमचे सजेशन, सपोर्ट यामुळे माझं कथाकथन आणि हे चॅनल खूप छान ग्रो होत आहे. आपल्या या चॅनलवर दिवसेंदिवस सबस्क्रायबर्स खूप छान वाढत आहेत. तरीसुद्धा त्या मानाने फक्त कथा ऐकणारे श्रोते हे सुद्धा खूप आहेत ज्यांनी अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे. सो प्लीज व्ह्युअर्स, श्रोते, जर तुम्हाला या कथा ऐकायला आवडत असतील तर हे चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्याबरोबर तुमच्या मित्रपरिवाराला देखील या कथा शेअर करा. तुम्हाला हे सहज एका क्लिकने सोपं आहे, पण तुमच्या या एका क्लिकने मी आणि आपलं चॅनल इम्प्रूव्ह व्हायला मदत होते आणि तुमच्यासाठी नवीन नवीन कथा आणण्यासाठी मला हुरूप येतोय. म्हणून या चॅनलला सपोर्ट आणि गाईड करत राहा आणि नवीन नवीन कथा ऐकण्याचा आनंद घ्या. तुमच्या या उत्तम प्रतिसादाबद्दल मनपूर्वक आभार. चला ऐकूया कथा ताळमेळ आणि लेखिका आहेत शैलजा राजे. डोक्यात नुसते किडे वळवळत होते. काय करावं सुचत नव्हतं. जमा आणि खर्च यांचा मेळ बसत नव्हता. टेलिफोन मिळाला तेव्हा केवढा आनंद झाला होता. आता आईशी, मैत्रिणींशी, आणखीही कुणाकुणाशी चटकन बोलता आलं असतं. रिक्षाला दोन अडीच रुपये खर्च करण्यापेक्षा फोनवर गप्पा करणं अधिक सोयीचं होतं. फोन आला त्यावेळी त्या मानानं त्याचं भाडं कमी होतं आणि त्या भाड्यापोटी मिळणारे कॉल्स जास्त होते. आता भाडं वाढलंय आणि कॉल्सची संख्या कमी झाली आहे. दर दोन महिन्यांनी तीनशे साडेतीनशे भरावे लागत होते. त्याच महिन्यात लाईटचं बिल द्यायचं, वाणी, दूध, मुलांची फी, कुठं आणि कशात कमी करावं कळत नव्हतं. सारी बिलं पुढ्यात येऊन मी उगाचच कागदावर आकडेमोड लिहित होते आणि खोडत होते. कुणाला कमी पैसे देऊ? एक वाणी सोडला तर दुसरा कुणीच समोर उभा राहत नव्हता. पण तेही या महिन्यात शक्य नव्हतं. मागच्या महिन्यात दीपा आजारी पडली, डॉक्टरांचं एकदम भलं मोठं बिल आलं आणि मी वाण्याला ती सबब सांगून त्याचे दीडशे रुपये कमी केले होते. या महिन्यात त्यांचं सर्व बिल द्यायलाच हवं होतं. दुधाची एखादी बाटली कमी करू का? पण हा विचार मी झटकन दूर सारला. अवघं दीड लिटर दूध घेते, यांनी सकाळी कामाला जाताना ग्लासभर दूध तर घ्यायलाच हवं.
किती काम असतं फॅक्टरीत. मुलांना त्यांच्या वाढत्या वयात दूध नको का? राहता राहिले मी. नाहीतरी तशी मी दूध घेतच नाही. कुणी आला गेला की माझ्या दूध पिण्याला दांडीच असते. दही ताक हवंच. खरं तर डॉक्टरांनी मला गोळ्या दिल्या होत्या. रोज एक गोळी एक कप दुधाबरोबर घ्यायला हवी होती. अशक्त झाले होते ना मी. पण ती गोळी दूध नसलं की बंद. घरचा व्याप सांभाळायला हवा होता. करायची तेवढी काटकसर करायचा प्रयत्न मी करत होते, पण जमा खर्चाचा ताळमेळच बसत नव्हता. डोकं नुसतं सुन्न झालं होतं. मी अशी त्या चिटोऱ्यांना खालीवर करत बसले होते आणि आतून दीपा धावत येऊन माझ्या मांडीवर धपकन बसली. आजारातनं उठल्यापासून फारच लाडावली आहे. माझ्या हातातले बिलांचे कागद खाली पडले, टेबलांवर पसरले. मी तिच्यावर खेकसणार एवढ्यात आपले हात गळ्यात टाकून दीपा म्हणाली, आई ग, हा दादटल्या बघ ना, मला मारतोय. खोटारडी कुठली, मारलं काय ग? हात सुद्धा लावला नाही मी तिला. तिनंच माझी गन घेतली आणि फेकून दिली. मोडली असती मग? तर तर गन घेतली ते सांगतोय, का फेकली ते सांग. आई ग, यानं माझ्या चिमणीला गरागरा फिरवलं आणि वर फेकलं. तिला काही झालं असतं तर तूच मला रागवली असती ना? दीपानं माझी मान गरकन फिरवली. आधीच भनभनणाऱ्या डोक्यातून झिंझिण्या आल्या. मस्तकात तिडीक गेली. मी दीपाला खाली उतरवलं आणि दीपकला म्हणाले, दोघंही जा बरं आता इथून, मुकाट्यानं अभ्यास करत बसा. अगं आई, माझा होमवर्क कधीच झालाय, दीपकचं सांगणं. माझा सुद्धा. आजारी असताना मागे पडलेला अभ्यासही मी करून टाकलाय. म्हणून तर चिमणीला नवीन फ्रॉक घालत होते, तर यानं तिला गर गर फिरवलं आणि वर छतापर्यंत फेकलं. मग मी काय गप्प बसू? मी याची गन दिली फेकून, उंचावरून नाही, खालूनच, तिथल्या तिथं. यानं मला मारलं. मारलं नाही, हातावर फक्त एक चापट मारली, खोटारडी. पुन्हा त्यांचं तेच भांडण चालू झालं. मी खुर्चीवर उठले आणि दोघांना दोन हातात धरून म्हणाले, आत्ता भांडलात ना तर मीच कुठेतरी निघून जाईन, येणारच नाही परत. खरोखरच मला वाटलं होतं कुठेतरी दूर निघून जावं, या सगळ्या विवंचनेतनं सुटका करून घ्यावी. कसला हा संसार, नुसता काळजांनी भरलेला. मला वाटलं बोलताना माझ्या आवाजात आलेली मनातली तडफड मुलांना उमगली असेल, कारण दीपानं झटकन माझ्या कमरेला मिठी मारली. दीपकही रडलेल्या आवाजात म्हणाला, आई आता नाही पुन्हा असं करणार, शपथ नाही.
आणि आई, दादानं तसं खूप जोरात नव्हतं गं काही मारलं. आता नाही भांडणार मी त्याच्याशी. मी माझ्या त्या दोन पाखरांना पोटाशी धरलं. त्यांचं हेच तर वय आहे हसण्याचं, खेळण्याचं, भांडण्याचंही. घरच्या संसाराच्या या काळजांनी घेरलेली मी उगाचच त्यांच्यावर रागावले. मी त्या दोघांच्या हातावर दोन दोन बिस्किटं ठेवली आणि म्हणाले, असे शहाणे व्हा, जा खेळा आता, भांडायचं नाही बरं का. दोघं उड्या मारीत मारीत हात घालून गेली. त्यांच्याकडे पाहता पाहता माझे डोळे रडता रडता हसले. दीपक आमचा पहिला. आत्ताच दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. दीपा नुकतीच सात वर्षाची झाली होती. आपल्या वडिलांची दोघं भारी लाडकी. मी एक वेळ रागवीन भागवीन, एखादी चापटी मारेन, पण सतीश कधी एखादा शब्द त्यांच्याशी मोठ्याने बोललेला मला आठवत नाही. फॅक्टरीतनं दमून भागून आले तरी त्यांचे हट्ट पुरवतील. दीपाला उचलून घेतील. कधी मीच काही म्हटलं की म्हणतील, अगं आणखी एखादं वर्ष ती अशी कडेवर खांद्यावर बसेल, भोगू दे तेवढं सुख मला, मग ती माझ्यापेक्षा तुझीच जास्त होईल. असल्या बोलण्यावर मी काय उत्तर देणार? दोघांशी खेळण्यात त्यांना कधी स्वतःच्या भुकेची कष्टाची तमाच उरत नव्हती. आपल्या मुलांनी खूप खूप सुखात ठेवायचं असं त्यांचं स्वप्न होतं. मुलांसाठी वाटेल ते कष्ट करायची त्यांची तयारी होती. बिचारे आठ आठ तास खपत होते आणि तरीही हा असा आमच्या जमा खर्चाचा मेळ बसत नव्हता. रात्री आम्ही दोघांनी बसून जमेचा आणि खर्चाचा ताळा जमवायचा प्रयत्न केला, पण जमेची बाजूला उणेच राहत होते. हाती काहीच येत नव्हतं. रात्रभर मी विचार करत होते. लग्नाच्या आधी मी एका खाजगी कंपनीत नोकरी करत होते. अधीमधी तिथले मॅनेजर भेटले तर आस्थेने चौकशी करत. म्हणत, तुमच्यासारखी प्रामाणिक आणि कष्टाळू माणसं मिळणं फार कठीण झालंय हो. उगाच सोडली तुम्ही कंपनी. कुठल्या कुठे गेला असतात आत्तापर्यंत. बघा अजून येताय. मी हसायची. सतीशला नोकरी केलेली आवडत नव्हती. लग्न जमलं तेव्हा काय म्हणाले, मला वाटतं माझ्या माणसांना मी सुख द्यावं, आराम द्यावा, त्यांच्या साऱ्या गरजा मी पुरवाव्या. त्यांच्या बोलण्याचा रोख मला समजला होता. मी त्यांनी काही सांगण्याआधीच नोकरी सोडली. आमचा संसार सुखाचा होता. दोन गुणी गोजीरवाणी मुलं घरात खेळत होती. म्हटलं तसं तर आम्हालाही काही फारसं कमी पडलं नव्हतं. आमच्या गरजा बेताच्याच होत्या, पण महागाई वाढत होती. त्यातच मध्यंतरी आम्ही बँकेचं लोन काढून फ्लॅट घेतला. केव्हा तरी अर्ज केला होता. तो फोन नेमका नव्या फ्लॅटमध्ये आला. खर्च वाढला, हफ्ते वाढले आणि ही अशी डोकेदुखी सुरू झाली. घर चालवता चालवता माझा जीव मेटाकुटीला येत होता.
दुसऱ्या दिवशी मुलांना शाळेत सोडून मी तशीच त्या जुन्या ऑफिसमध्ये गेले. सुदैवाने मॅनेजर आपल्या केबिनमध्ये होते. माझी पस्तीशी उलटली होती. आता कुणी मला सरकारी नोकरी देणं शक्य नव्हतं. दिली तर यांनीच जुन्या लोभाखातर, तरच नोकरीची शक्यता होती. विचारून पाहायला हरकत नव्हती. सतीशना न सांगताच मी हे धाडस करत होते. मला माझ्या जुन्या कंपनीने पार्ट टाईम नोकरी देण्याचे मान्य केलं. वेळ कशी माझ्या सोयीची होती, अकरा ते तीन. मुलांची शाळा एखाद्या तास आधीच सुटणार होती, पण आता मुलं तशी मोठी झाली होती. सारं टेबलावरच ठेवलं असता हातानं घेऊन खाऊ शकली असती. समोरच्या शिलाताई दाराकडे मुलांच्याकडे एखादा तास लक्ष ठेवण्याइतक्या समंजस होत्या. मला खूप हलकं वाटत होतं. महिना चारशे रुपये म्हणजे अगदीच कमी नव्हते. फ्लॅटच्या हफ्त्यातून आम्ही लवकरच मोकळे झालो असतो. रात्री मुलं झोपल्यावर मी सतीशकडे हा विषय काढला. त्यांची प्रतिक्रिया काय होईल यांची मला कल्पना होतीच. ते एकदम हळवे झाले. मला म्हणाले, नाही रेखा, तुला कष्ट करायला लागावेत हे मला बरं वाटत नाही. आज मी फॅक्टरीत चौकशी केली. आमचा ओव्हरटाईम पुन्हा सुरू होतोय. मी तो करण्याचा नक्की केलंय. त्यामुळे माझ्या पगारात अडीचशे तीनशे सहज भर पडेल. पडू द्या, बरंच झालं. दोघांचे मिळून सातशे रुपये घरात येतील. ही ओढाताण थांबेल. कधीच तुमच्या मनात स्कूटर घ्यायचं आहे, तीही बँकेचं लोन संपलं की पुन्हा हफ्त्यावर घेऊ. उगाचच तुम्हाला असं वाटतंय. हल्ली घरोघरी बायका नोकरी करतायत, तानी मुलं घरात ठेवून जातात. तान्या मुलांचं ठीक आहे, पण आपली मुलं अर्धवट वयाची आहेत. याच वयात त्यांना जपायला लागतं. संगत कशी आहे, सवयी कुठल्या लागतात, इकडे आईचं बारीक लक्ष असायला हवंय. राहील हो, माझं पूर्ण लक्ष राहील. जेमतेम तासाभराचा तर प्रश्न आहे. सगळं व्यवस्थित होईल. आणि आपण हे सगळं त्यांच्याचसाठी करतोय ना. हे असं सदा कर्जाच्या ओझ्याखाली दबून जाण्यापेक्षा मी म्हणते थोडी गैरसोय झालेली पुरवली. अखेर हो नाही होता होता सतीशनी होकार दिला. दुसऱ्याच दिवशी मी कंपनीत जाऊन रीतसर अर्ज केला. एक तारखेपासून मी नोकरीवर रुजू होणार होते. जेमतेम आठवडा उरला होता. त्या आठवड्यात मी मोठ्या उत्साहाने कामाला लागले. आता मला रोजची कामं रोज करायला सवड होणार नव्हती. मी डबाभर तांदूळ निवडले, गव्हाची दोन दळणं करून ठेवली, माझी घासपूस काय होती ती करून टाकली. माझ्या जरा बऱ्यापैकी साड्या बाहेर काढल्या होत्या, त्यांना ब्लाऊजला इस्त्री करून ठेवली. बोलता बोलता आठवडा संपला. दीपक आणि दीपाला सारं समजावून सांगितलं आणि रोज कसं यायचं, दार कसं उघडायचं, कसं लावायचं हे स्वतः उभं राहून दोघांच्याकडनं करून घेतलं. भांडायचं नाही, शहाणं व्हायचं हे दहा दहा पटवलं. अगदी पोरांना आणि मला कंटाळा येईपर्यंत.
माझं रोजचं एक नवीन जग सुरू झालं. सतीश सकाळी नऊला बाहेर पडायचे. त्यांचा नाश्ता सव्वा आठला. मागोमाग मी मुलं एकदमच बाहेर पडायचो. एवढी वर्ष मुलं सकाळी वरण भात खायची आणि डब्यात काहीतरी खाऊन यायची. कधी शिरा, कधी पोहे, कधी घावन. आत्ता असं काही करत बसायला मला वेळ नव्हता. मुलांना डब्यात लोणी पाव, कधी केक्स असं काहीतरी द्यायला मी सुरुवात केली. आल्यावर पोळी खा असं म्हटलं. मला तर एवढ्या लवकर जेवायची आणि खायची सवय नव्हती. पण आता सारं ॲडजस्ट करावं लागणारच होतं. मी थोडंसं वरण भात खात होते आणि जात होते. आल्यावर भाजी पोळी खात असे. सुरुवातीचे आठ दहा दिवस ठीक गेले. दुपारी घरी येईपर्यंत मला चार वाजायचे. ऑफिसात दोनदा चहा व्हायचा. त्यामुळे खाण्यावर इच्छा नसायची. मुलांनी दोन चार दिवस आल्यावर भाजी पोळी खाल्ली, पण लागली कुरकुरायला. पावानं आणि केकनं भूक भागत नाही. पोळ्या तशाच डब्यात राहायच्या. मुलं डब्यातली बिस्किटं नाही तर केक्स घेऊन खायचे. दीपक खूप हुंदडणारा. त्याला सारखी भूक लागायची. तो पोळी न खाता वेळेला चार पाच केक्स खायचा. मग दोघांचं भांडण. मी घरात पाय ठेवला नाही तर कागाळ्यांना सुरुवात. दिवसेंदिवस खाणं कमी, आराम कमी आणि कामाचा ताण जास्त यानं मीही थकत होते. पण महिना चारशे रुपये घरात येत होते, त्याचा मोह अधिक होता. पूर्वी सतीश लवकर घरी यायचे. मुलांच्यात बसायचे, रमायचे, त्यांच्या अभ्यासाची चौकशी करायचे. आता मुलंही आपापली एकटी पडली होती. मी माझी कामं उरकायच्या धांदलीत, त्यात थकलेली. सुरुवातीला अधूनमधून त्यांचा अभ्यास घ्यायची. मग हळूहळू तेही बंद झालं. मुलं माझा स्वयंपाक होईपर्यंत आपला अभ्यास उरकायची. सकाळी असं तसंच असतं म्हणून मी रात्रीचा सारा चारीठाव स्वयंपाक करायची. मी नसताना मुलं त्या तेवढ्या तासात घरात एवढा पसारा करून ठेवायचे की तो आवरतानाच मी मेटाकुटीला यायची. त्या दिवशी मोलकरीणही आली नव्हती. सकाळी सकाळी कामं तशीच पडली होती. संध्याकाळी मी आले आणि कामावर घसरले. मुलं आपापल्या उद्योगात. साडेसातलाच त्यांचा अभ्यास संपला. अलीकडे मुलांचा होमवर्क कमी देतात हे माझ्या ध्यानातच आलं नव्हतं. अभ्यास झाला म्हटलं की मी म्हणायची, मग चला आता जेवायला चला. मुलांना जेवायला घातलं की मला हायसं वाटायचं. मग मी दुसऱ्या दिवशीची सारी तयारी करीत निवांत बसायची. सतीश रात्री नऊ साडेनऊला यायचे. मग आम्ही दोघं जेवायचो. मागचं सारं आवरेपर्यंत मला साडेदहा वाजून जायचे. जीव थकलेला असायचा. अलीकडे आमच्या दोघांमधलाही संवाद तसा कमीच झाला होता. अंगात फारसं त्राणही राहिलं नाही. मुलं बहुधा नऊलाच झोपायची.
मध्यंतरी दीपाचं प्रगतीपुस्तक पाहताना मला लक्षात आलं, तिचा नंबर बराच खाली गेलाय. दीपा आणि दीपक दोघेही हुशार होती. पहिल्या पाचात नंबर असायचा. मी दीपाला म्हणाले, दीपा, नंबर का गं खाली गेला? खाली कुठला, सगळ्या डिव्हिजनचा आहे तो, दीपा म्हणाली. मी अधिक चौकशी केली नाही. तीनशे मुलात सातवा नंबर काही वाईट नाही, स्वतःची समजूत घातली. त्या दिवशी तसंच झालं. मी बाथरूममध्ये धुणी भांडी करीत होते. मुलं बाहेर शांत होती. माझा कुकर झाला आणि मी गॅस घालून सहज बाहेर डोकावले. मुलं टी व्ही पाहत होती. माझे अजून कपडे वाळत घालायचे होते, भांडी लावायची होती, आमटीला फोडणी द्यायची होती. टी व्ही पाहत मुलं शांतपणे बसली आहे तोपर्यंत आपलं काम उरकावं म्हणून मी पुन्हा कामाला लागले. मग हे जवळजवळ रोजचंच झालं. सतीश टी व्ही घेण्याच्या विरुद्ध होता, पण तीन वर्षांपूर्वी मीच जवळजवळ हट्ट करून टी व्ही घ्यायला लावला होता. मुलांनी टी व्ही फारसा पाहू नये अशा मताचे सतीश होते. टी व्हीवरचं छायागीत आणि सिनेमा तर मुलांनी मुळीच पाहू नये असं सतीश म्हणायचे. मीही कधी त्या गोष्टीला फारसा विरोध केला नव्हता. खरं तर आमचं दोघांचं सहसा दुमत होत नव्हतं. पण अलीकडे मुलं रोज टी व्ही पाहायला बसत. मग कोणताही कार्यक्रम असू देत, तो ती चुकवत नव्हती. मलाही शांतता मिळत होती. त्यांची भांडणं कमी झाली होती. अभ्यास पटकन बंद होत होता. सतीश यायच्या आधी इंग्रजी बातम्या लागला की टी व्ही बंद होत होता. माझी कामं निवांत होत होती. थोडी बहुत विश्रांती मिळत होती. मुलांच्या टी व्ही बघण्याकडे मी तसं जाणून बुजून दुर्लक्षच करत होते. रविवारी सतीशना अलीकडे सुट्टी नसायची. मग मुलांच्या बरोबर मीही सिनेमा पाहण्यात दंग व्हायचे. सुरुवातीला बाबा अलीकडे आमच्याशी खेळत नाहीत, आम्हाला दिसतच नाहीत ही सुरू असलेली तक्रार कमी झाली होती. सारं कसं छान चाललं होतं. या शांततेच्या खाली एखादं तुफान धुमसत असेल याची मला कल्पनाही नव्हती. त्या दिवशी रोजच्यासारखे मी ऑफिसला गेले आणि साधारण एकच्या सुमारास मला दीपकच्या शाळेतनं फोन आला. दीपा आणि दीपक म्हटलं तर एकाच शाळेत होते, एका आवारात होते, फक्त इमारती वेगवेगळ्या होत्या. मला सहसा कुणाचा ऑफिसमध्ये फोन येत नव्हता. घरी फोन असता मुद्दाम कोण ऑफिसमध्ये फोन करणार? त्यामुळे ऑफिसात फोन आल्याचं ऐकून मी थोडी चक्रावलेच. फोन उचलला. दीपकचे क्लास टीचर फोनवर होते. दीपक पडला होता. त्याच्या डोक्याला जखम झाली होती आणि शाळेतनं त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. दीपानं माझा नंबर दिला होता म्हणून त्यांनी मला फोन केला होता.
मला दवाखान्यात बोलावलं होतं आणि सतीशलाही कळवायला सांगितलं होतं. मी मटकन खाली बसले. माझ्या सर्वांगाला थरकाप सुटला. दीपक पडला म्हणून लागलीच त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं? असा तर तो कित्येक वेळ पडला होता. शाळेतच त्यावर आयोडीन वगैरे लावत होते. मग शिवाय आम्हाला दोघांनाही का बोलावलंय? देवा देवा, माझ्या दीपूचं काही जास्त कमी तर झालेलं नाही ना? मला धड रडूही फुटत नव्हतं. मन जसं कोंडून आलं होतं. ऑफिसमध्ये माझ्याबरोबरच काम करणाऱ्या सुधानंही सतीशला फोन केला. ते जागेवर नव्हते. त्यांना तातडीचा निरोप ठेवून ती मला घेऊनच टॅक्सीनंच हॉस्पिटलमध्ये गेली. टॅक्सी मिळेपर्यंतचा क्षण आणि क्षण मला युगासारखा वाटत होता. आम्ही दवाखान्यात पोचलो तर सतीश नुकतेच आले होते. त्यांचाही चेहरा फार उतरला होता. तरीही त्यांनी पुढे होऊन माझा हात हातात घेतला. त्यांना पाहताच मला गदगदून हुंदका आला होता. मी केविलवाणी विचारत होते, काय झालं दीपूला? बरा आहे ना तो? आता दीपकचे मास्तर पुढे आले. म्हणाले, बरा आहे, पण जखम फार मोठी आहे. जवळच्या डॉक्टरांना बोलावलं, पण ते म्हणाले हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. कुठून पडला, कसा पडला? ते नीटसं मला माहीत नाही, पण छोट्या सुट्टीत कुणाशी तरी भांडण झालं होतं. हा कठड्यावर चढला आणि तिथून त्या मुलाची मान पकडायला गेला तर उडीच चुकली, वेडावाकडा डोक्यावर आपटला. पण दीपक भांडणारा, मारामारी करणारा नाही आहे आणि अशी कुणाची मान तर तो मुळीच धरणार नाही, सतीश बोलले. खरं आहे तुमचं, पण अलीकडे दीपक वर्गात नेहमीच मारामाऱ्या करतो. स्पष्ट बोलायचं तर अगदी सिनेस्टाईलमध्ये. मध्यंतरी मी आपल्यासाठी एक चिठ्ठी दिली होती. आपल्याकडून उत्तराची किंवा भेटीची अपेक्षा होती, पण. सतीशनं माझ्याकडे पाहिलं, काहीशा आश्चर्याने, अविश्वासाने. मीही आश्चर्याने म्हणाले, चिठ्ठी? नाही हो, मला तुमची चिठ्ठी मिळालीच नाही. तसं उत्तर कसं देणार? कुणाजवळ दिली होती? दीपकजवळ. त्याला विचारलं तर म्हणाला, आई स्वतःच येणार आहे. दीपक, माझा दीपक खोटं बोलला होता? सतीश तर माझ्याकडे अशा काही दृष्टीने पाहत होते की नकळतच माझी मान खाली गेली. दीपकची जखम मोठी होती, पण खोल नव्हती. डॉक्टरांनी आम्हाला तसं सांगितलं. त्याला गुंगीचं औषध देऊन टाके घालायला लावले होते. तो अजूनही शुद्धीवर यायचा होता. तोपर्यंत आम्ही तिथंच थांबणार होतो. आमच्याबरोबर शाळेचे मास्तरही थांबले होते. आम्ही तिघं एकाच बाकावर बसलो होतो. माझ्या बोलण्याला जणू खीळच बसली होती. दीपकचे मास्तर बोलण्याचं काम करीत होते. मला वाटलं होतं ते न बोलतील तर बरं होईल.
कारण त्यांचं बोलणं माझ्या मनाला त्रास देत होतं. दीपक अभ्यासात मागे पडला होता. नुसता अभ्यासात मागे पडला होता असं नाही, तर तो मारामारी करायला लागला होता आणि खोटंही बोलायला लागला होता. आजचा त्याचा हा अपघात या सर्व गोष्टीतनं झाला होता. त्यांच्या दृष्टीने या सर्व गोष्टींना मीच जबाबदार होते. द्यावं तसं लक्ष मी मुलांच्याकडे दिलं नव्हतं. केवळ चारशे रुपयांच्या मोबदल्यात मी माझ्या घरातला आनंद, सुख, मुलांचे संस्कार सारं सारं हरवून बसले होते. त्यांचं म्हणणं अगदीच खोटं नव्हतं, पण चारशे रुपयाच्या बदल्यात असं मानायला मी तयार नव्हते. माझा आळस त्यामागे होता. माझ्या मनाच्या वेड्या समजुती होत्या. मुलांच्याकडे माझं दुर्लक्ष झालं होतं हे खरं आहे. मुलांना वेळच्या वेळी जेवायला घातलं की कर्तव्य संपतं या समजुतीत मी होते. आज मला माझे सारे दोष स्पष्ट दिसत होते. त्या दोषांवर मी पांघरूण घालणार नव्हते, ते सुधारणार होते, पण नोकरी सोडून नाही. मला मिळालेलं थोडंसं आर्थिक स्वातंत्र्य सोडायला मी तयार नव्हते. बाहेरच्या जगाशी मला होणारी ओळख मला हवी होती. मी सारं मनाशी ठरवलं होतं. सतीशना कसं समजवायचं, मुलांना कसं वागवायचं याचा आराखडा मी बसल्या बसल्या मनाशी काढत होते. चार दिवस मी सतीशशी समजूत काढत होते. अखेर त्यांना माझं बोलणं पटलं. आता मी माझ्या कामाचंही वेळापत्रक केलं होतं. मुलांच्यात बसत होते, त्यांच्या वागण्या बोलण्यात रस घेत होते. आम्ही तिघं मिळून अभ्यास करत होतो. सतीश घरी यायच्या वेळी सारेच जागे राहत होतो, एकत्र बसत होतो. मुलांना बाबा मिळत होते, आई मिळत होती. आता लवकरच साईड कारसुद्धा, स्कूटरही घेणार होतो. दीपा, दीपक पुन्हा माझे झाले होते. श्रोते हो, कशी वाटली ही कथा? आहे ना आपल्यातलीच कथा? कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा घेऊन येईन अशीच आपल्यातलीच कथा. तोपर्यंत नमस्कार.